नमस्कार. श्री काशीनाथ भैरप्पा कोरे महाराष्ट्राचेच नव्हे तर भारताचे C R P F police विभागातील एक सन्मानजनक आणि भूषणावहक आदरयुक्त नाव. एक अधिकारी निष्ठेनं आणि प्रामाणिकपणे काम केल्यास कशा पद्धतीने यशस्वीरित्या देशसेवा करून दाखवू शकतो ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण. शासकीय क्षेत्रात राहून सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करून कशा पद्धतीने सर्वसामान्य जनतेची सेवा केली जाऊ शकते, विकास साधून खऱ्या अर्थानं भारताच्या संविधानाचा उद्देश कशा पद्धतीनं पूर्ण करता येऊ शकतो हे दाखवून देणारा एक उत्साही, उमदा आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवून काम करणारा अधिकारी म्हणजेच काशीनाथ कोरे. धार्मिक वृत्तीचे मनमिळाऊ वडील भैरप्पा आणि आई कुशलाबाई यांनी केलेल्या अमूल्य अशा संस्काराचा ठेवा घेऊन वाटचाल करताना बालपणापासूनच स्वतःमधील वेगळेपणा, बौद्धिक क्षमता त्यांनी सिद्ध केली. शालेय महाविद्यालयीन जीवनासह पुढं शासकीय सेवेत दाखल झाल्यानंतरही त्यांनी हे वेगळेपण कायम ठेवत आपल्यातील याच वेगळेपणाचा उपयोग जनहितासाठी, जनकल्याणासाठी केला आणि देशाची सेवा करत एक आदर्शवत काम करून दाखवलं. एक जून एकोणीसशे पासष्टला दक्षिण सोलापूर तालुक्यातील मळगाल सिद्धाच्या पावन नगरीत अर्थात मंद्रुप इथे काशीनाथ कोरे यांचे जन्म आणि बालपण मळगाल सिद्धाच्या असीम कृपेने त्यांच्या कृपाक्षेत्राखाली गेलं. वडील भैरप्पा मंद्रुप गावात शेतकरी असल्यानं पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालं. त्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण लोकसेवा मंद्रुप शाळेत पूर्ण झाले. शाळेत खोडकर, उनाड पण तितक्याच हुशार असलेल्या काशीनाथ यांनी पहिली ते दहावीपर्यंत वर्गात अव्वल नंबर कायम राखत आपली एकूणच बुद्धिमत्ता दाखवून दिली आणि हायस्कूलमधील शिक्षकांनी केलेले संस्कार हे त्यांच्या जीवनात खोलवर रुजले आणि जीवनाला नवी दिशा देणारे ठरले. दहावीतील सर्वोत्तम आणि उत्तुंग यशामुळे त्यांना उच्च शिक्षणाचं दार खुलं झालं.
सोलापूरच्या दयानंद कॉलेजमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. काशीनाथ कोरे हे लहानपणी अतिशय कष्टाळू होते. शेतात, घरात, बहीण भावासमोर तसेच आई वडिलांच्या बरोबर प्रत्येक कामात मदत करायचे. तसेच सुट्टीच्या दिवशी शेतात काम करत करत अत्यंत जिद्दीने आणि चिकाटीने एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान ग्रॅज्युएशन परीक्षा देण्यापूर्वी सी आर पी एफ मध्ये चौदा एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शिपाई या पदावर भरती होऊन आपली गुणवत्ता पुन्हा एकदा दाखवून दिली. या काळात अनेक गुरु आणि मित्र जुळले गेले. शिक्षण घेत असताना गावचे सरपंच गोपाळराव कोरे तसेच श्री आर डी देशपांडे, लोकसेवा शाळेचे मुख्याध्यापक Todkari sir, Maindargi sir, Nirale sir, Gherdi sir, Deshpande madam यांनी मदत आणि मार्गदर्शन केले. तसेच अनेक मित्र देखील जुळले गेले. त्यांच्याशी घट्ट ऋणानुबंधन जुळले. अवधूसिद्ध पुजारी, बनसिद्ध बोराळे, नागेश देशपांडे, सुरेश स्वामी, मल्लू म्हेत्रे, मळसिद्ध मोगळाई, सुभाष नवले, मैनुद्दीन शेख, शिवा किवटे यांच्यासारखे अत्यंत जिवलग आणि प्रेमळ जीवाभावाचे मित्र त्यांच्या जीवनात आले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शिपाई पदावर रुजू झाल्यावर पुढे त्यांनी विभागीय परीक्षा पास करून एकोणीसशे ब्याण्णव मध्ये सहाय्यक उपनिरीक्षक पदावरती भरती झाले आणि इथूनच सुरू झाला त्यांच्या शासकीय सेवेतील लक्षवेधीचा प्रवास. सी आर पी एफ मध्ये भरती झाल्यानंतर ट्रेनिंग सेंटर नागपूरमध्ये ट्रेनिंग पूर्ण करून देशाच्या विविध राज्यामध्ये म्हणजेच आसाम, मणिपूर, गंगटोक, सिक्कीम, मुंबई, पुणे, जम्मू काश्मीर, त्रिपुरा, गांधीनगर, उत्तराखंड, श्रीनगर, हैदराबाद ट्रेनिंग सेंटर, नांदेड, लातूर आणि शेवटी अतिशय नक्षल प्रभावी भाग म्हणजेच गडचिरोलीमध्ये विविध पदावर कार्य करत देशाच्या सुरक्षिततेसाठी सेवा पूर्ण केली. शासकीय सेवेत रुजू होताच अनेक आव्हानं समोर उभी राहिली, पण आव्हानांना आणि संकटांना संधी समजून त्याचं सोनं करणं हा जणू काशीनाथ यांचा स्थायी भावच होता. काशीनाथ कोरे यांचा विवाह लता महालिंग पाटील शिंगडगाव यांच्याशी सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी झाले. त्यानंतर आठ ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णवला त्यांना तेजस हा मुलगा आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णवला प्राजक्ता ही मुलगी झाली. मुलगा इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी करून I T क्षेत्रामध्ये सर्व्हिस करतोय आणि मुलगी एम एस सी बायोटेक्नॉलॉजी करून सध्या फार्मा कंपनी मुंबईमध्ये सर्व्हिस करत आहे. त्यांच्या या प्रदीर्घ आणि अत्यंत लक्षात राहील अशा शासकीय वाटचालीस एक ऑक्टोबर दोन हजार सात मध्ये पोलीस उपनिरीक्षक पदावरती आणि सहा मार्च दोन हजार बावीस मध्ये पोलीस निरीक्षक पदावरती प्रमोशन झाले आहे. तसेच मित्रपरिवार, आप्तेष्ट, नातेवाईक, राज्यातील अनेक लोकप्रतिनिधी, बडे अधिकारी यांच्यासह अनेकांचं खूप मोठं सहकार्य त्यांना लाभलं. त्याचबरोबर आई वडील, सुविद्य पत्नी लता, बहीण सुगलाबाई, कमलाबाई, भीमाबाई, लहान भाऊ मळसिद्ध, मुलगा तेजस आणि मुलगी प्राजक्ता तसेच सून प्रियंका यांची साथही त्यांना खूप मोठा आधार देणारी, त्यांचा आत्मविश्वास वाढवणारी तसेच शासकीय सेवेत आलेल्या अनेक संकट आणि कठीण अशा आव्हानांना सामोरं जायला बळ देणारी ठरली. पैसा कमवण्यापेक्षा लाख मोलाची माणसं जीवनात कमवली आणि हीच त्यांची खरी आणि अनमोल अशी संपत्ती ठरली. तब्बल सदतीस वर्षे दोन महिने सेवा पूर्ण करून काशीनाथ कोरे हे वयाच्या साठ वर्षापर्यंत देशाची सेवा करून सुदृढ शरीर ठेवत दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस ला सी आर पी एफ मधून गडचिरोलीमधून सुखरूप आपल्या घरी परतून आपल्या परिवारासोबत आनंदाने राहत आहेत. मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग साथ आते गए और कारवा बनता गया. काशीनाथ कोरे यांची सेवा आणि कामाप्रती तसेच समाजाप्रती समर्पित भावना ही निश्चितच समाजासमोर एका दीपस्तंभासारखी आहे. धन्यवाद.